नमस्कार, Purandar News चॅनलतर्फे आपलं सर्वांचं स्वागत आहे. नमस्कार, Purandar News चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आठ मार्च जागतिक महिला दिन. आज आपण पुरंदर तालुक्यातील नामवंत गुंतवणूक सल्लागार, विमा सल्लागार आणि खऱ्या अर्थानं डोअरस्टेप सर्व्हिस देणारे अभिजीत बारवकर यांच्या कार्यालयात आलेलो आहोत. प्रदीर्घ अनुभवाने त्यांनी आपला व्यवसाय विकसित केलेला आहे आणि एक विश्वासू मार्गदर्शक या नात्यानं आता अभिजीत बारवकरकडे यांच्याकडे पाहिलं जातं. नमस्कार सर.
नमस्ते सर.
आठ मार्च हा जागतिक महिला दिवस आहे. भारतामध्ये सध्या शिक्षण क्षेत्र असू द्या, राजकारण असू द्या, उद्योग, व्यवसाय, शेती, बॉलिवूड असू द्या, हॉलिवूड असू द्या, सर्व क्षेत्रात महिलांनी फार मोठी नेत्रदीपक अशी कामगिरी केलेली आहे. सुदैवाने या देशाच्या अर्थमंत्री देखील महिला आहेत. आठ मार्च या महिला दिनाच्या निमित्तानं विमा व्यवसायामध्ये महिलांसाठी काय संधी उपलब्ध आहे, काय सांगता येईल तुम्हाला?
नमस्कार. सर्वप्रथम पुरंदर न्यूजचे सर्व व्ह्युअर्स व तसंच माझे मित्र आणि जवळचे सहकारी सरांना सुद्धा परत एकदा नमस्कार. मित्रांनो, मी सर मी आवर्जून सांगू इच्छितो की जसं आपण सांगितले की आज सर्व क्षेत्रामध्ये महिलांनी नेत्रदीपक असे प्रगती केलेली आहे. भारताचे राष्ट्रपती देखील आज महिला आहेत आणि फायनान्स मिनिस्टरसुद्धा निर्मला मॅडम, ज्यांनी सगळ्यात जास्त वेळा बजेट सादरीकरण केलं आहे, ते सुद्धा एक महिला आहे. आज आज आपण बघतो की सरकारने सुद्धा आज वेगवेगळे स्कीम्स आणलेली आहे की ज्याच्यामध्ये आपण जसं बघतो की महाराष्ट्रामध्ये सुद्धा सरकारने लाडकी बहीण योजना आणली की ज्याच्यामध्ये पंधराशे रुपये देतात आणि लवकरच ते एकवीसशे रुपये सुद्धा करणार आहेत. तसंच पंतप्रधान साहेबांनी पी एम किसान योजना आणली शेतकऱ्यांना सबलीकरणसाठी. तर त्याच अनुषंगाने विमा क्षेत्रामध्ये ज्या महिलांना करिअर करायचं आहे, स्वतःचा सक्सेस प्राप्त करायचं आहे, त्यासाठी एल I सीने खास करून बीमा सखी नावाचा एक प्लॅन आणला आहे की ज्याच्यामध्ये महिला करिअर एजंट अशा एल I सीने एक स्कीम आणली की ज्याच्या अंतर्गत ज्या महिलांना, परत मी एकदा सांगू इच्छितो की इन्शुरन्स सेक्टरमध्ये करिअर करायचं आहे तर त्यांच्यासाठी पहिल्या वर्षी प्रत्येक महिन्याला सात हजार रुपये स्टायपेंड दिला जातो संपूर्ण वर्षभर. दुसऱ्या वर्षी तेच स्टायपेंड सहा हजार रुपये बारा महिने दिला जातो आणि तिसऱ्या वर्षी पाच हजार रुपयेप्रमाणे बारा महिने स्टायपेंड दिला जातो. असं जवळजवळ पहिल्या वर्षी चौऱ्याऐंशी हजार, दुसऱ्या वर्षी बहात्तर हजार, तिसऱ्या वर्षी साठ हजार, असं जवळपास दोन लाख सोळा हजार रुपये स्टायपेंड एल I सीकडून देण्यात येतं.
आणि हे सोबत कार्य करत असताना ह्या स्टायपंडसोबत जे काय एल I सीचा आकर्षक कमिशन आहे ते देखील प्रत्येक महिलांना दिलं जाणार आहे. तर आणि त्यासाठी जे काही योग्य जे ट्रेनिंग असेल ती सुद्धा एल I C प्रत्येक महिलेला देणार आहे. आणि करिअर जर इन्शुरन्स क्षेत्रामध्ये जे काय करिअर करतो त्याच्यामध्ये आवर्जून मी सांगू इच्छितो सर, वेळेचं बंधन नाही आहे. तुम्ही तुमच्या स्वतःचे बॉस आहे. आपल्याला वाटलं शनिवार रविवार आपण पार्ट टाईम किंवा फुल टाईमसुद्धा ही कार्य करू शकता. आपण जे जॉब करतात किंवा जे व्यवसाय करतात त्यासोबत देखील तुम्ही हा व्यवसाय करू शकता. शिवाय ह्याच्यासाठी कुठल्याही प्रकारची गुंतवणूक नाही. आणि एकदा हाच करिअरमध्ये तुम्ही तुमचं नाव कमवलं तर एल I C वेगवेगळ्या पद्धतीने जे स्कीम्स आहे, इंटरेस्ट फ्री कार म्हणा, लॅपटॉप म्हणा किंवा ऑफिस सेटअपसाठी सुद्धा एल I C एक योग्य पद्धतीने आपल्या कायम आपल्या पाठीशी आहे. तर माझ्या सर्व महिला भगिनींना की ज्यांना इन्शुरन्स क्षेत्रामध्ये कार्य करायचं आहे तर त्यांनी ह्या करिअरमध्ये यावं असे मी सर्वांचं स्वागत करतो. आणि सर, ह्याच्यासाठी अट पण नाही आहे, फक्त दहावी हा शिक्षण पाहिजे आणि अठरा वर्ष पाहिजे. तर असे ही महिला करिअर एजंट ज्याला आम्ही विमा सखी म्हणतो की ह्याच्यामध्ये मी सर्व महिलांचा आज आंतरराष्ट्रीय महिला दिवस निमित्त मी सर्वांचं स्वागत करतो.
खऱ्या अर्थाने महिलांची सन्मानाची ही योजना आहे. अशा प्रकारचं विमा कंपन्या ज्यावेळेस किंवा भारतीय आयुर्विमा महामंडळाने ज्या योजना केलेल्या आहेत, तर महिलांना काय होतं, महिलांना कुटुंब चालवत असताना मुलं, नवरा, सासू सासरे, मुलांचं शिक्षण आणि कुटुंबातल्या बरेच जबाबदारी असतात. मग यासाठी महिलांनी कुटुंबाची काळजी घेत असताना आणखी काय करायला पाहिजे, कशी काळजी घेता येईल,
तर माझ्या सर्व गृहिणींना असं मी सांगू इच्छितो की आज आपण बघतो की आज घरातला कर्ता व्यक्ती आपले व्यवसाय म्हणा किंवा नोकरीसाठी सर आज जवळजवळ आठ दहा तास आपण ते देत असतात. तर त्यावेळेस त्यांनी जी प्रॉपर्टी क्रिएट केली असते, पॉलिसी रूपात म्हणा, बॉन्ड म्हणा किंवा शेअर सर्टिफिकेट म्हणा, म्युच्युअल फंड म्हणा किंवा काय प्रॉपर्टी जागे घेतली असेल तर त्याच्यामध्ये योग्य पद्धतीने नॉमिनेशन झालेलं आहे का नाही हे एकदा बघितलं पाहिजे. आज जर एक छोटंसं जर उदाहरण देऊ इच्छितो की एल I C जवळजवळ बहात्तर प्रकारचे मेसेज पाठवत आहेत, पण ह्यासाठी योग्य पद्धतीने तुमचा मोबाईल नंबर आहे का नाही, तुमचा ईमेल I D योग्य पद्धतीने आहे का नाही, तर ही सर्व जबाबदारी ह्या गृहिणींनी योग्य पद्धतीने सांभाळली पाहिजे की योग्य नॉमिनेशन होतोय का नाही. म्हणजे घराचा प्रपंच करताना मुलांचं शिक्षण सोबत हे जे प्रॉपर्टी जे कमवतात आपले घरातले पती, तर ह्यांचा योग्य पद्धतीने त्यांना त्याचा रेकॉर्ड ठेवलं पाहिजे.
रेकॉर्ड ठेवला पाहिजे. खरं तर जीवनात कुटुंबाचा आपण ज्यावेळेस समाधान पाहतो त्यावेळेस महिलेची जबाबदारी थोडी जास्त असते. बऱ्याच वेळेस पती कष्ट करून संपत्ती मिळवत असतो, परंतु संपत्तीचा रेकॉर्ड ठेवलं जात नाही, कुटुंबात माहिती नसतं, संवाद नसतो आणि त्याचे दुर् त्याचे फाय त्याचे दुष्परिणाम एखाद्या व्यक्तीच्या मृत्यूनंतर सगळ्या कुटुंबाला भोगावे लागतात. असं होऊ नये म्हणून इन्शुरन्स कंपनीच्या वतीनं अनेक योजना त्या ठिकाणी महिलांसाठी छोट्या मुलींसाठी आयोजित केलेल्या आहेत, जाहीर केलेल्या आहेत. आता समजा एखाद्या कुटुंबामध्ये नवीन मुलगी जन्माला आलेली, त्यासाठी तुमच्याकडे काय योजना आहे?
येस सर. सर अगदी आपण चांगला प्रश्न विचारला. सर मुलींच्या बाबतीत आवर्जून सांगू इच्छितो की एल आय सीमध्ये फार चांगली पद्धतीने योजना आहे की ज्याला आम्ही कन्यादान योजना म्हणतो. सर आजकाल आपण बघतो की घरात एक किंवा दोनच पाल्य असतात आणि दुसरा जर का पुढे जाऊन आपण बघतो की जर शिक्षणाचा जर काय विचार केला तर आज पहिली दुसरीला अगदी बालवाडीला सुद्धा आपल्या सासरूमध्ये वीस ते पंचवीस हजार रुपये इंग्लिश मिडियमच्या शाळेसाठी सहज आहे. आणि नंतर ग्रॅज्युएशनसाठी किंवा पोस्ट ग्रॅज्युएशनसाठी आता बरेचसे पालक मुलांसाठी किंवा मुलींसाठी आवर्जून आजकाल फॉरेनमध्ये म्हणजे परदेशात शिक्षणासाठी आजकाल प्लॅनिंग करतात. आणि दुसरं आहे की लग्नाच्या बाबतीत म्हटलं तर वीस पंचवीस लाख रुपयाचाच लग्नाचा बजेट सहजपणे होत असतो. तर ह्या सर्व गोष्ट करत असताना एखाद्या पालकाने मी आवर्जून सांगू इच्छितो की त्यांच्या मुलीसाठी कन्यादान पॉलिसी घेतली पाहिजे. कन्यादान पॉलिसीमध्ये काय होतं की समजा एखाद्या व्यक्तीने एक लाख रुपये दरवर्षी सर सेव्ह केलं तर एकवीस वर्षामध्ये सामान्य एकवीस लाख रुपये आणि एकवीस वर्षानंतर तेवढेच एकवीस लाख रुपये एल आय सी त्याच्यामध्ये बोनसचे ॲड करते. असं सामान्य चाळीस पंचेचाळीस लाख रुपयेपर्यंतचा एक पोर्टफोलिओ की ज्याच्यामध्ये मुलीचं शिक्षण आणि प्लस लग्नाचे एक महत्त्वाचा जे काय खर्चाचा टप्पा आहे हे त्याच्यामध्ये ते प्लॅन करू शकता. बरं, ह्याच्यामध्ये इन्शुरन्सचा काय बेनिफिट होतो, जर का काय दुर्दैवी घटना घडली आणि त्या पालकाचा जर का तिसऱ्या चौथ्या पाचव्या वर्षी जर का मृत्यू झाला तर ताबडतोब एक दहा ते पंधरा लाख रुपये त्या पालकाच्या आईला दिले जातात की त्याचे काय व्यवसायाचे काय देणे असतील, लायबिलिटीज असतील किंवा काय टॅक्स भरायचा असेल ते विषय मिटतो. दुसरा, दरवर्षी शिक्षणासाठी एक सामान्य एक लाख रुपये दिले जातात अगदी तिसरी चौथीपासून पर्यंत. आणि नंतर शिक्षणाचा जे काय मेन टप्पा असतो की F Y S Y T Y post ग्रॅज्युएशनचे शेवटचे दोन वर्ष आणि लग्नासाठी, तर ह्यासाठी सुद्धा चाळीस ते पंचेचाळीस लाख रुपयाचा खर्च दिला जातो. तर अशी ही कन्यादान योजना आहे की ज्याच्यामध्ये ही सर्व बेनिफिट दिले जातात आणि एल आय सीची खास ही मुलींसाठी पण हे केले, ज्याच्यामध्ये आपण पालकाचा विमा असतो पण बेनिफिट हा मुलींच्या शिक्षणासाठी आणि लग्नासाठी हा केला जातो. सर.
आता महिला दिनाच्या शुभेच्छा देत असताना प्रत्यक्ष या महिलांना विमा कंपनीकडून किंवा तुमच्या कार्यालयाकडून गुंतवणूक करायची असेल किंवा इतर काही म्युच्युअल फंडामध्ये गुंतवणूक करायची असेल तर महिलांसाठी तुम्ही कश खऱ्या अर्थाने कशा शुभेच्छा द्याल?
सर शुभेच्छा देऊ इच्छितो सर. आता जे महिला नुकतंच जॉब लागल्यात की ज्यांनी आता जस्ट करिअरची सुरुवात केली, ज्या बहिणींनी, मी आवर्जून त्यांना सांगू इच्छितो की सुरुवातीला त्यांनी स्वतःचा इन्शुरन्स केला पाहिजे, योग्य पद्धतीने टर्म इन्शुरन्स, त्यासोबतच सेव्हिंगसाठी इंडोमेंट प्लॅन म्हणा, मनी बॅक प्लॅन म्हणा, आणि लवकर त्यांनी सुरुवातीपासून रिटायरमेंटची पॉलिसीज घेतली पाहिजे, कारण रिटायरमेंट आज दिवसेंदिवस महाग होत चाललं आहे. आणि दुसरं, त्यांनी सर योग्य पद्धतीने मेडिक्लेम पॉलिसीसुद्धा घेतली पाहिजे. आजकाल महिलांसाठी इन्शुरन्समध्ये खास स्पेसिफिक डिलिव्हरीसाठी किंवा आफ्टर डिलिव्हरी जे काय पोस्ट कॉम्प्लिकेशन होतात तर त्यासाठी सर मेडिक्लेम पॉलिसीज आलेली आहेत, तर त्याच्यातसुद्धा त्यांनी बेनिफिट्स घेतला पाहिजे. तर माझा आज सर्व माता भगिनींना तेच मी आवर्जून सांगू इच्छितो महिला दिवस निमित्त की त्यांनी योग्य पद्धतीने स्वतःच्या पायावरती उभं राहून योग्य पद्धतीने स्वतःचा रिटायरमेंटचा आणि तसंच आयुष्यामध्ये येणारे जे काही महत्त्वाचे टप्पे आहेत, समजा घरासाठी तुम्हाला पैसे पाहिजे असेल, कार बदलायची असेल, फ्लॅटसाठी, तर योग्य पद्धतीने ह्याच्यासाठी सेव्हिंगसाठी तुम्ही योग्य पद्धतीने म्युच्युअल फंडसुद्धा उघडलं पाहिजे. प्रत्येकाने डीमॅट अकाउंट ओपन केलं पाहिजे. त्या अंतर्गत आज चांगले जर शेअर्स तुम्ही आत्ताच घेतले तर आफ्टर रिटायरमेंटला सुद्धा तुम्ही एक चांगल्या पद्धतीने मोठा पोर्टफोलिओ तुम्ही घेऊ शकता आणि योग्य पद्धतीने म्युच्युअल फंड्समध्ये सुद्धा त्यांनी एक नवीन क्षेत्रामध्ये इन्व्हेस्टमेंट चालू केली पाहिजे. तर आज महिला दिवस निमित्त परत मी एकदा सर्व माता भगिनींना आवाहन करतो की त्यांनी हे जे काय लेटेस्ट ॲव्हेन्यूज आलेत सर मार्केटमध्ये की योग्य पद्धतीने मेडिक्लेम घेतलं पाहिजे, त्यांनी पेन्शन प्लॅन आत्ताच घेतले पाहिजे, त्यानंतर योग्य पद्धतीने मेडिक्लेम घेतलं पाहिजे आणि आता जे काय लेटेस्ट ॲव्हेन्यूज आहे मार्केटमध्ये, जे शेअर्स म्हणा, म्युच्युअल फंड म्हणा, ह्याच्यामध्ये सुद्धा त्यांनी सेव्हिंग्स केले पाहिजे.
धन्यवाद बारवकर साहेब. अशाच प्रकारचे आपण जे सर्वसामान्य महिलांसाठी जे आपण अतिशय योग्य अशा प्रकारचं मार्गदर्शन केलेलं आहे. धन्यवाद.